नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण नमो शेतकरी सन्मान निधी आणि PM किसान सन्मान निधी या संदर्भातील जो हप्ता येणार आहे त्या संदर्भातील सर्व माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, याची तारीख ही जाहीर करण्यात आली आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांना चार हजाराऐवजी सहा हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, याची तारीख किती असेल, तसेच यासाठी कोणते शेतकरी पात्र असतील, तसेच कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे सहा हजार रुपये जमा करण्यात येणार आहेत, तरी काय शेतकऱ्यांना यातून अपात्र करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या अपात्र करण्यामागची कारणे काय असतील, तसेच यामधील जे पात्र शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना हे सहा हजार रुपये हे कधी मिळणार आहेत, याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, PM किसानचा एकोणीसावा हप्ता आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा सहावा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामधील काही निकष लावण्यात आलेले आहेत आणि जर हे निकष पूर्ण असतील तरच या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे सहा हजार रुपये हे जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर काही निकषानुसार जर पाहिलं तर शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण असणं आवश्यक आहे. तसेच शेतकऱ्यांचं जर पाहिलं तर आधार बँक सीडिंग स्टेटससुद्धा येस असणं आवश्यक आहे, म्हणजेच आधार बँक लिंकिंगसुद्धा असणं आवश्यक आहे. मित्रांनो, यामध्ये आता नवीन एक निकष लावण्यात आलेला आहे, तो म्हणजे शेतकऱ्यांचा फार्मर I D असणं आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांचा फार्मर I D तयार असेल अशा शेतकऱ्यांनाच हा हप्ता देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर हा फार्मर I D शेतकऱ्यांनी लवकरात लवकर बनवून घ्यावा. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर या फार्मर I D ज्या शेतकऱ्यांनी बनवून घेतलेला आहे अशा शेतकऱ्यांनाच हा हप्ता देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी लवकरात लवकर हा फार्मर I D आपला बनवून घ्यावा, म्हणजेच यासाठी ऑनलाईन यासाठी अप्लाय करायचा आहे. मित्रांनो, यासाठी जवळील सी एस सी केंद्रामध्ये जाऊन आपली फार्मर I D हा बनवून घ्यायचा आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर काही निकष आहेत आणि यामधील कोणते शेतकरी अपात्र आहेत. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची अद्यापही ई के वाय सी पूर्ण नाही असे शेतकरी यातून अपात्र करण्यात आले आहेत. तसेच ज्या शेतकऱ्यांचे आधार बँक सीडिंगसुद्धा स्टेटस नो अशा शेतकऱ्यांना देखील यातून अपात्र करण्यात आलं आहे. तसेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा फार्मर I D तयार झालेला आहे अशा शेतकऱ्यांनाच हा नमो शेतकरी सन्मान निधीचा आणि PM किसानचा हा दोन्ही हप्ते हे देण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर PM किसान सन्मान निधीचे दोन हजार रुपये असतील आणि नमो शेतकरी सन्मान निधीचे हे चार हजार रुपये असे एकूण सहा हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हे जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, याची तारीख जर पाहिली तर चोवीस फेब्रुवारी रोजी हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हे जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, हे स्टेटस चेक करण्यासाठी आपल्याला PM किसानच्या पोर्टलवरती जाऊन हे स्टेटस आपल्याला चेक करता येणार आहे. मित्रांनो, यामधील जे निकष अपूर्ण असतील, मित्रांनो हे स्टेटस चेक करून ज्या काही बाबी अपूर्ण असतील त्या लवकरात लवकर या पूर्ण करायच्या आहेत, तरच आपल्याला हा नमो शेतकरी सन्मान निधीचा आणि PM किसान सन्मान निधीचे हे दोन्ही हप्ते आपल्या बँक खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, ज्या महिला शेतकऱ्यांना या अगोदर लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटत होते अशा महिला शेतकऱ्यांना आता लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आता त्यामध्येच नमो शेतकरी सन्मान निधीमध्ये या लाडकी बहीण योजनेचे उर्वरित पाचशे रुपये हे जमा करण्यात येणार आहेत. म्हणजेच यामध्ये जर पाहिलं तर महिला शेतकऱ्यांना हे यामध्ये नमो शेतकरी सन्मान निधी आणि PM किसान सन्मान निधीचे मिळून सहा हजार रुपये प्लस हे पाचशे रुपये असे मिळून हे साडेसहा हजार रुपये हे त्यांच्या बँक खात्यावर हे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर ज्या काही बाबी अपूर्ण असतील अशा शेतकऱ्यांना यातून अपात्र करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या बाबी जर पाहिल्या तर ई के वाय सी पूर्ण असणं आवश्यक आहे. त्यानंतर शेतकऱ्यांची आधार बँक सीडिंग सुद्धा असणं आवश्यक आहे. तसेच फार्मर I D हा जनरेट केलेला असणं आवश्यक आहे, म्हणजेच तो तयार केलेला असणं आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या जवळील सी एस सी केंद्रावरती जाऊन आपल्याला लवकरात लवकर हा फार्मर I D तयार करून घेणं आवश्यक आहे. तरच आपल्याला नमो शेतकरी आणि PM किसान सन्मान निधीचे हे दोन्ही पैसे हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हे जमा करण्यात येणार आहे, अन्यथा या शेतकऱ्यांना देखील यातून अपात्र करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधीचे आणि PM किसान सन्मान निधीचे दोन्ही हप्ते हे चोवीस तारखेला हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, चोवीस तारखेपूर्वी आपले स्टेटस चेक करून ज्या काही बाबी अपूर्ण असतील त्या बाबी लवकरात पूर्ण करणं आवश्यक आहे, तरच हे दोन्ही हप्ते आपल्या बँक खात्यावर हे जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया एका अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.